नेलकरंजी तालुका आटपाडी येथे राहणारी दीपाली साठे नावाची अंगणवाडी सेविका आहे. तिने नेलकरंजी गावातील लोकांकडून व बाहेरच्या बऱ्याच लोकांकडून कर्ज घेतले असून ती कर्जाच्या विळख्यात सापडली आहे. तिच्या अंगावर लाखो रुपयांचे कर्ज असल्यामुळे ती अशा प्रकारचे खोटे व दिशाभूल करणारे आरोप करत आहे. तिने केलेले आरोप सिद्ध करावेत, अन्यथा तिच्या विरोधात दोन कोटी रुपयांचा मानहानीचा दावा करणार असल्याची माहिती अजिंक्यतारा स्वयंसहाय्यता महिला बचत गटाच्या सचिव सौ बालिका भोसले यांनी दिली. यावेळी पुढे बोलताना बचत गटाच्या सचिव बालिका भोसले म्हणाल्या की दोन हजार आठ साली स्थापन झालेल्या या बचत गटाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ स्वावलंबन पुरस्कार हा राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार सतरा साली मिळाला असून या बचत गटाचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. दीपाली साठे यांनी या बचत गटांकडून साठ हजार रुपये व अंतर्गत कर्ज चौदा हजार रुपये असे एकूण चौऱ्याहत्तर हजार रुपये कर्ज घेतलेले असून चोवीस महिन्यांमध्ये एक लाख रुपयांची परतफेड केलेली आहे. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये बँकेत भरले हा चुकीचा व गंभीर आरोप साठे यांनी केलेला आहे. जर त्यांनी एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये बँकेत भरले असतील तर त्याचे पुरावे सादर करावेत. या बचत गटाची सदस्य दीपाली साठे हिने कोणतेही अधिकार नसताना बँकेकडून चेकबुक घेतले आहे आणि बचत गटाचे बेकायदेशीर शिक्के बनवून घेतले आहेत. बचत गटाच्या अध्यक्षा व सचिव यांच्या खोट्या सह्या करून आहार बिलाचे पैसे बँकेतून घेतले आहेत. तसेच आमच्या बचत गटाच्या चेकचा गैरवापर बेकायदेशीरपणे ती करत असून तो अतिशय गंभीर प्रकारचा फसवणुकीचा गुन्हा आहे. दीपाली साठे हिने पगाराच्या खात्यातून पैसे वर्ग करण्याबद्दलची जी माहिती सांगितली आहे ती माहिती चुकीची व दिशाभूल करणारी असून ते तिच्या संमतीने वर्ग केलेले आहेत व त्याचे रीतसर रेकॉर्ड बँकेकडे आहेत. आहार बिल, भाऊबीज, साडीचोळी, सादील, ओटीभरण याकरता शासनाचा निधी मिळत असतो व या निधीचा गैरवापर दीपाली साठे यांनी केला आहे. तसेच स्टेशनरी खर्चासाठी मिळालेल्या निधीचाही अपहार केलेला आहे. बचत गटाच्या नावावर बँकेकडून घेतलेल्या चेकबुकचा वापर खाजगी सावकारांच्याकडे तारण ठेवण्यासाठी करत आहे. केवळ आर्थिक हव्यासापोटी तिने या आदर्श प्रकारे काम करणाऱ्या अजिंक्यतारा स्वयंसहाय्यता महिला बचत गटावर केलेले आरोप पूर्णपणे चुकीचे, बिनबुडाचे, धादांत खोटे असून सदर अंगणवाडी सेविका दीपाली साठे हिची चौकशी व्हावी अशा आशयाचे निवेदनही महिला बचत गटाच्या सचिव सौ बालिका भोसले यांनी दिले आहे.
माझे नाव बालिका विश्वनाथ भोसले. या अजिंक्यतारा या गटातील सचिव म्हणून काम पाहते आणि अंगणवाडी अंगणवाडी मदतनीस म्हणून काम पाहते. माझ्या गटातील दोन हजार आठ आठ साली स्थापना झाली.
स्थापना झाली. दोन हजार तेरा साली मुख्यमंत्रीच्या हस्ते पुरस्कार मिळाला. मग हा गट बोगस कसा म्हणता येईल? गटाच्या सदस्य दीपाली जालंधर साठे यांनी साठ हजार रुपये बँकेकडून कर्ज घेतले. अंतर्गत कर्ज पंधरा हजार चौदा हजार रुपये घेतले. त्यापैकी तिने बँकेला एक लाख रुपये परतफेड केले आहे. तरी त्यांनी पावणे दोन लाख रुपये वसूल करून वसूल केले आहे.
वसूल
आमचा आमच्यावर खोटा आरोप केला आहे.
आमच्यावर
यांनी आमच्या गावातील बऱ्याच लोकांकडून कर्ज घेतले आहे, तरी त्या तरी त्या कर्जाला कर्जाच्या
बऱ्याच लोक त्या कर्जाच्या कर्जाच्या विळख्यात सापडले.
विळख
विळख्यात
वे विळख्यात सापडले गेले आहेत.
विळख्यात.
त्यामुळे आमच्या गटाला बदनाम करायचा प्रयत्न करीत आहेत. दिशाभूल करणारे विधाने करत आहेत. करून बचत गटातून काही पैसे मिळतात का ते आरोप करत आहेत. यांनी बचत गटावरील केलेले आरोप सगळे खोटे आहेत.
खोटे पैशाच्या हव्यासापोटी केलेले आहे.
पैशाच्या आवेशापोटी केलेले आहेत.
केलेले आरोप.
त्यांनी बँके बँकेवर किंवा बचत गटावर केलेले आरोप खोटे आहेत, तरी त्यांनी सिद्ध करून दाखवावेत.
प्रशांत देशमुखसह मी Hemant Pendse, B G B T V Marathi, Atpadi.